अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 12 एप्रिल 2025 वार शनिवार या दिवशी आपण हनुमान जन्मोत्सव साजरा करणार आहोत. हिंदू पंचांगानुसार चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जन्मोत्सव जो आहे तो आहे. तर हनुमान जन्मोत्सव आपल्या सर्वांना माहीत आहे. हनुमान हे चिरंजीवी आहे. प्रभू श्रीरामांनी हनुमानाला चिरंजीवीचे वरदान दिले आहे. तर या दिवशी कुठल्याही सेवा कराव्यात, त्याचबरोबर हनुमानजींना त्यांच्या आवडीची एक गोष्ट या दिवशी आवर्जून अर्पण करा. तर ती कुठली गोष्ट अर्पण करायची आहे जेणेकरून तुमच्या बघा आयुष्यातील जे काही संकट आहे, दुःख आहे ते किंवा खूप दिवसापासूनचा आजारपण असेल, बाधा असेल, त्यातून नक्कीच मार्ग मिळेल. तर सेवा काय करायची आहे, कुठले वस्तू अर्पण करायचे आहे जेणेकरून मारुतीरायाची कृपा ही अखंड तुमच्या घरावर, कुटुंबावर, तुमच्या प्रत्येक बघा व्यक्तीवर राहणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे 12 एप्रिल 2025 वार शनिवार या दिवशी आहे हनुमान जन्मोत्सव. प्रभू श्रीरामांचे भक्त हनुमान यांच्याबद्दल सांगायचं झालं तर खूप काही आहे. बघा, ज्या ज्या घरात हनुमान चालिसाचं पठण केलं जातं ना, त्या त्या घरात कधीच भूत, प्रेत, पिशाच, बाधा, कुठलीही वाईट नजर त्या घराकडे बघू पण शकत नाही. एवढं असं दिव्य स्तोत्र जे आहे ते हनुमान चालिसा आहे. तर या बघा हनुमान चालिसा, मारुती स्तोत्र या हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी बघा काय करायचं आहे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आपल्या देवघरात मारुतीरायाचा फोटो किंवा मूर्ती ठेवू नये असं म्हटलं जातं, पण तुम्ही बघा मारुतीरायांच्या मंदिरात जाऊन ही सेवा करू शकता. बघा, कुठलंच असं गाव नाही की तिथे मारुतीरायाचं मंदिर नाही. मारुतीरायाचं मंदिर हे प्रत्येक गावात त्याच्याशिवाय बघा आहेच, त्याच्याशिवाय कुठलंच गाव हे पूर्ण नाही. तर तुम्ही मारुतीरायाच्या मंदिरात जाऊन देखील सेवा करू शकता. आता बघा, काही भागात काही मारुतीरायाच्या मंदिरात स्त्रिया जात नाहीत किंवा गाभाऱ्यात जाऊ दिलं जात नाही. बघा काही भागात जाऊन देतात. आता तुमच्याकडे देत असतील किंवा तुम्ही जात असाल तर तिथे जाऊन करा, अर्थात तो तुमचा प्रश्न आहे. किंवा तुम्ही काहीच नाही तर आपल्या बघा हनुमान जयंतीच्या दिवशी जर तुमच्या घरात बघा, दक्षिण दिशेला जर अर्थात तुमच्या घराचा मुख्य दरवाजा असेल तर त्या तुम्ही पंचमुखी हनुमानाचा फोटो लावताना त्याची देखील तुम्ही पूजा करू शकता. नाहीतर अगदी साधं आपलं घरात जे देवघर आहे त्याच्यासमोर मंदिराजवळ तुम्ही पूजा करू शकता. एक आसन घ्यायचं आहे, त्यावर बसायचं आहे. त्यानंतर एक दिवा लावून घ्यायचा आहे. या दिवशी मारुती रायाला काय काय अर्पण करायचं तर बघा, सगळ्यात आधी काय करायचं आहे, 5 चपात्या ज्या आहेत त्या घ्यायच्या आहे, त्या तूप लावायचं आहे. आणि हा बघा, हा उपाय तुम्हाला 12 तारखेला हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी कधीही तुम्ही दिवसभरात करू शकता. ह्या चपात्यांचा काला करायचा आहे, फक्त चपाती आणि तूप यांचा काला करायचा आहे. त्यात बघा काहीही टाकायचं नाही, गूळ साखर अजिबात काही टाकायचं नाही, फक्त तूप आणि चपाती याचा काला करून तो मारुती रायाच्या मंदिरात जाऊन तिथे प्रसाद म्हणून वाटायचा आहे. त्यानंतर बघा, हा प्रसाद पुन्हा घरी आणायचा नाही, तिथेच हा संपवायचा आहे. त्यानंतर मारुती रायाला हात जोडून प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील जे काही संकट आहे, दुःख आहे, खूप घरात आजारपण आहे, बाधा, ते त्यातून दूर होऊ दे, त्यातून मार्ग मिळू दे. आणि त्याचबरोबर सेवा देखील करायची आहे. बघा, तर मंदिरात जाताना या दिवशी चमेलीचं तेल जे आहे ते आणि त्यामध्ये थोडासा शेंदूर जो आहे तो मिक्स करून मारुती रायाला आवर्जून अर्पण करा. बघा, अर्पण करून दिलं नाही कारण अर्थात या दिवशी खूप गर्दी असणार आहे आणि जर अर्पण नाही करून दिलं तर तुम्ही त्या दिवशी मंदिरात तिथे दान करू शकता. मूर्तीला लावू शकलात तर अतिशय उत्तम, नाही तर दान केलं तरी चालतं. त्याचबरोबर हनुमानाला बघा ज्या ज्या गोष्टी आवडतात त्यातील पहिलं गोष्ट म्हणजे शेंदूर आहे. तुम्ही शेंदूर या दिवशी अर्पण करू शकता. याशिवाय बघा दिवशी तुम्ही शेंदूर दान देखील करू शकता. त्या दान केल्यानं पुण्यफळ मिळतं. बघा, या दिवशी अशा अनेक गोष्टी आहेत त्या तुम्ही यथाशक्ती दान करू शकता. जसं की अन्नदान आहे, वस्त्रदान आहे, त्याचबरोबर एखाद्या गरिबाला उपयोगी वस्तू, आता उन्हाळा आहे बघा, तुम्ही कपडे दान करू शकता, चप्पल दान करू शकता, अन्नदान करू शकता, अगदी काहीही तुम्ही वस्तू ज्या आहेत त्या दान करू शकता. हनुमान मंदिरात जाताना शेंदूर, तेल, त्याचबरोबर विड्याच्या पानाची माळ जी आहे ती अर्पण केली जाते. त्यानंतर 11 काळे उडीद, अखंड काळे उडीद जे आहे ते 11 या दिवशी दान करायचे आहे. त्याचबरोबर आपण खूप वेळा बघतो, हां बघा, मारुतीरायाच्या मंदिरात हरभऱ्याची डाळ आणि गूळ दान केला जातो, अर्पण केलं जातं. तर या दिवशी तुम्ही बघा मुठभर अगदी हरभऱ्याची डाळ आणि एक खडा जरी गुळाचा त्या दिवशी अर्पण केला ना तरी अतिशय उत्तम. तर बघा, त्याचबरोबर तुम्हाला जर सुतक विटाळ जर असेल, मासिक धर्म आला असेल तर तुम्ही हा करू शकत नाही, पण तुमचं सगळं काही व्यवस्थित आहे तर नक्कीच तुम्ही बघा 5 चपात्यांचा काला तूप टाकून तो अर्पण करू शकता. त्याचबरोबर 11 काळे उडीद आहे, चण्याची डाळ, गूळ तो दान करू शकता. त्याचबरोबर मारुतीरायांची बघा गोडामध्ये मोतीचुराचे केशरी रंगाचे लाडू दान करा. यथाशक्ती जसं शक्य होईल ते दान करा. त्याचबरोबर मारुतीरायाच्या मंदिरात सगळ्यांनी बघितलं असेल बघा, हनुमान चालीसा लिहिलेलं असतं, मारुती स्तोत्र लिहिलेलं असतं. तर बघा अगदी रोज पठण केलं तर अतिशय उत्तम, नाही तरी बघा हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हनुमान चालीसा, त्याचबरोबर रामरक्षा आणि मारुती स्तोत्र आवर्जून पठण करा. ज्या ज्या घरात मारुती रायांची सेवा केली जाते, ज्या ज्या घरात रामरक्षा पठण केलं जातं त्या घरात त्या घरावर मारुती रायाची अखंड कृपा जी आहे ती राहते. आपल्याला माहीत आहे मारुती राया हे खूप बलाढ्य असे आहेत, ते कुठलेही संकट, दुःख, अडचणी जे आहेत ते येऊ देत नाहीत. त्यामुळे त्यांचा आशीर्वाद जो आहे मारुती रायांना फक्त बघा तुमची सेवा प्रिय आहे, त्यांचा आशीर्वाद प्राप्त याने होणारच आहे. ज्या ज्या घरात रामरक्षेचं पठण होतं त्या त्या घरात मारुती रायाची कृपा ही अखंड राहते. बघा या दिवशी तुम्ही 7 वेळा मारुती स्तोत्र आणि 7 वेळा हनुमान चालिसाचं पठण आवर्जून करा. त्याचबरोबर रामरक्षा एकदा तरी फलश्रुतीसहित पठण करा. बघा वार शनिवार आहे आणि 12 तारखेला हनुमान जन्मोत्सव आणि शनिवार, त्यामुळे बघा शनिवार हा मारुतीरायांचा वार आहे आणि या दिवशी खूप योगायोगाने हा दिवस जुळून आलेला आहे. आवर्जून सेवा करा. मारुतीरायाची अखंड कृपा तुमच्या घरावर, तुमच्या कुटुंबावर राहणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.